मित्रो, भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये विरोधकांना पुरतं अक्षरशः सामनाच्या भाषेत सांगायचं तर जमिनीत गाडायला सुरुवात केलेली आहे. मग त्यामुळे विरोधकांचे कोणत्याही परिस्थितीत दखल न घेता जे आपल्याला हवं ते करायचं हा भाजपचा घोषा आहे. आणि त्यामुळेच भाजपमधले काही नेते किंवा त्या नेत्यांच्या पंखाखाली असलेली मंडळी ही काहीशी मस्तवाल झालेली आहे. आणि अशाच मस्तवाल झालेल्या मंडळींनी मुंबईत आता मराठी भाषा आणि मराठी माणूस रगडायला घेतलेला आहे. मलबार हिल सारख्या भागामध्ये एका मारवाडी दुकानदाराने एका मराठी महिलेला मारवाडीतच बोला, मराठीत ऐकणार नाही अशा स्वरूपाचा दम भरला. आणि आता या सगळ्या गोष्टी होत असताना दुसरीकडे वांद्र्यात मातोश्री या ठाकरेंच्या निवासस्थानी uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे हे काहीसे ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि त्यांनी मुंबईत मिशन मुंबई हे महानगरपालिकेसाठीचं आपलं नवं अभियान सुरू केलेलं आहे. त्यातला सगळ्यात प्राईम अजेंडा आहे तो म्हणजे हिंदुत्व. शिवसेनेला आता हिंदुत्व नेमकं का आठवलंय? या हिंदुत्वाच्या जोरावर मुंबई महानगरपालिका uddhav thackeray यांच्याकडे पुन्हा राहणार आहे का? इतकी मोठी केंद्रातली सत्ता, अर्थात ती फार मोठी नाहीये पण ती केंद्रात आहे, पण राज्यातली इतकी मोठी सत्ता असताना केंद्र आणि राज्य या दोन्ही गोष्टी हातात असणाऱ्या भाजपकडून मुंबई हे आर्थिक महानगरीचं शहर शिवसेनेसारख्या किंवा ठाकरेंसारख्या पक्षाकडे किंवा गटाकडे जाऊ दिलं जाणार आहे का? याच्यामध्ये ठाकरे पास होतील की भाजप पास होईल, काय होईल आणि हे वातावरण का तापायला लागले हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्या विधानसभांमध्ये झालेल्या मतदानात ईव्हीएमचा घोटाळा झाला, गदारोळ झाला, ईव्हीएमने पार्सलिटी केली असा आरोप विरोधकांनी केला आणि भाजपमधल्या काही पराभूत उमेदवारांनी सुद्धा केलेला आहे. जसं की दक्षिण नगरमध्ये असतील, राम शिंदे असतील, त्यांनीही केला आहे. अनेक उमेदवारांनी याबद्दल आरडाओरडा करायला सुरुवात केली आहे. पण भाजपला आता काहीच ऐकू येत नाहीये. याचं कारण काय, तर त्यांच्याकडे राज्यातली सत्ता ही प्रचंड, ज्याला आपण राक्षसी मताधिक्य म्हणतो, त्यानुसार मिळालेली आहे. आणि आता मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुका भाजप केव्हाही घेईल असं आता लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा प्रयोग जो काही uddhav thackeray, शरद पवार आणि काँग्रेसनं केला, त्या तीन तिगाडी काम बिगाडीवाल्या आघाडीमधून आता शिवसेना कुठल्याही क्षणी बाहेर पडेल किंवा एक दोस्तीवाला फॉर्म्युला लावून राज्यात आणि केंद्रात आपण एकत्र लढू, मुंबईत मात्र सेपरेट लढू किंवा वेगळे लढू असं आता ठाकरे सांगण्याच्या मूडमध्ये आलेले आहेत. याचं कारण काय, तर uddhav thackeray यांची बदलती जी धर्मनिरपेक्ष प्रतिमा आहे तिच्याकडे आकर्षित होत किंवा तिला काहीसं भुलून जाऊन मुंबईतल्या मुस्लिम मतदारांनी आणि दलित मतदारांनी मोठ्या प्रमाणात ठाकरेंना मतदान केलेलं आहे. या मतदानाने हुरळून जात ठाकरेंनी स्वतः धर्मनिरपेक्षता किंवा सर्व धर्म समभावाचे वेगवेगळे अंगरखे घालायला सुरुवात केली आणि त्यामुळे ठाकरेंचा जो कोर वोटर होता, जो हिंदुत्वासाठी बाहेर पडत होता, गर्व से कौम हिंदू है असं म्हणत होता, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या समोर अगदी आजही नतमस्तक होत होता, या सगळ्या मतदारांनी uddhav thackeray यांच्याकडे पाठ फिरवली आहे असं एक वातावरण राज्यभरात तयार झालंय. आणि त्यामुळे 90च्या आसपास जागा लढवून ठाकरेंना फक्त 20 जागा मिळाल्या. मित्रहो, या 20 पैकीच्या 10 जागा या मुंबईत मिळालेल्या आहेत. म्हणजे अजूनही ठाकरेंना मुंबईचं पीच, मुंबईचं मैदान हे काहीसं खुलं असल्याचं आपल्याला दिसतंय. ही एवढीच गोष्ट ठाकरेंनी बरोबर लक्षात ठेवली आहे आणि त्यानुसार त्यांनी आपल्या आजी माजी नगरसेवकांना, अर्थात आजी कोणीच नाहीये कारण गेली 2.5 वर्ष राज्यामध्ये प्रशासक आहे हे आपण पाहिलेलं आहे सगळीकडेच, म्हणजे राज्यभरातल्या ज्या सगळ्या 23 महानगरपालिका आहेत तिथे प्रशासक आहे आणि राज्यातलं जे विद्यमान सरकार आहे ते प्रशासकीय अधिकाऱ्यांमार्फतच आपल्याला जे हवं ते राज्यभरात घडवून आणतं. आणि याला आता सगळेच लोक कंटाळलेत, नगरसेवक नाहीयेत, विभागातली कामं होत नाहीयेत, दाद मागायची तर कोणाकडे मागायची, पालिकेतले अधिकारी मस्तवाल झालेले आहेत, प्रचंड भ्रष्टाचार फोफावलेला आहे. हे सगळं जरी असलं तरी आता नगरसेवक कुठल्याही क्षणी आपल्या समोर येतील, मतं मागण्यासाठी येतील आणि निवडूनही येतील असं चित्र दिसायला लागले. त्यामुळे पुढच्या 2-2.5 महिन्यांमध्ये निवडणुका लागतील, त्या निवडणुकांची तयारी ठाकरेंनी सुरू केली आहे आणि यासाठी ठाकरेंनी हिंदुत्वाचा अजेंडा घेतलेला आहे. या अजेंड्यानुसार आता ठाकरे पुन्हा एकदा मराठी माणूस आणि हिंदुत्व याच्याकडे वळलेले आहेत. ही जी घटना मी आपल्याला सांगितली ती मलबार हिल या अत्यंत श्रीमंतांच्या आणि मंगल प्रभात लोढा हे आमदार असलेल्या मतदारसंघामध्ये झालेली आहे. मंगल प्रभात लोढा हे एक असे नेते आहेत की जे स्वतः प्रचंड मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत, थेट नरेंद्र मोदी यांच्या संपर्कातले आहेत. स्वतः मंत्री म्हणून ते अत्यंत निष्क्रिय आणि निष्काम ठरलेले आहेत. त्यांच्याकडून काहीच झालेलं नाहीये. त्यांच्या कामाच्या बाबतीमध्ये अक्षरशः बोंबाबोंब आहे. त्यांचेही आमदार त्यांच्याबद्दल नाराज आहेत, पण नरेंद्र मोदी यांचं त्यांच्यावर प्रेम आहे, ते प्रेम अर्थपूर्ण आहे हे सांगण्याला माझ्यासारख्या माध्यमकर्मीची गरज नाही. आणि मग ज्यांच्यावर अर्थपूर्ण प्रेम आहे त्या अर्थातूनच मंगल प्रभात लोढा आणि त्यांच्या अवतीभोवतीचे लोक हे कसे मस्तवाल झालेत हे आपण मलबार हिलमधल्या एका प्रकरणातून पाहिलं. तिथे एका मारवाडी भाषिकाने, म्हणजे एका मारवाडी दुकानदाराने एका मराठी महिलेला मराठीत ऐकणार नाही, जे बोलायचं ते मारवाडीत बोला, तीच भाषा आहे असं दम देऊन सांगितलं. आणि त्यानंतर मनसे आक्रमक झाली. मनसेला जाग आल्यानंतर आता शिवसेनाही आक्रमक झाली आणि त्यामुळे खासदार संजय राऊत हे आपल्या सकाळच्या प्रबोधनामध्ये काय प्रबोधन देत आहेत ते आपण बघूया.
महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये एक प्रकारचं अराजक निर्माण झालेलं आहे. मी तुम्हाला आत्ता हे सांगतो यासाठी, भारतीय जनता पक्षाचा विजय झाल्यापासून मुंबईमध्ये मराठी माणसावर हल्ले सुरू झालेले आहेत अनेक मार्गात. त्यांचे उद्योग, त्यांचा व्यापार, त्यांच्या नोकऱ्या, भाषा, मराठी बोलू नका मुंबईमध्ये अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जात आहेत. मराठी बोलायचं नाही, गुजराती बोला, मारवाडी बोला. ही मुंबई भाजपनं जिंकलेली आहे. म्हणजे कोणी जिंकली? भाजपनं जिंकली म्हणजे कोणी जिंकली याचा खुलासा होणं गरजेचं आहे. मराठी माणसाला उचलून आणण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत टीका केल्याबद्दल. मराठी माणसाला उचलून आणून मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या अवतीभोवती जे माणसं आहेत, अमराठी, परप्रांतीय, उपरे आणि शिवसेना म्हणून घेणारी, मराठी माणसासाठी स्थापन झालेली शिवसेना, डुप्लिकेट शिवसेना का होईना म्हणून घेणारा पक्ष हा सरकारमध्ये सामील आहे. आणि मुंबईमध्ये हे चित्र निर्माण झालं आहे. हे चित्र अत्यंत गंभीर आहे भविष्यासाठी महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या कष्टकऱ्यांच्या. मुंबई मराठी माणसाच्या त्यागातून निर्माण झाली आहे, कष्टातून निर्माण झाली आहे. 10 फूट जरी मुंबईचं तुम्ही जमीन खोदली तरी तुम्हाला मराठी माणसाचं रक्त त्यात दिसेल आणि बलिदान दिसेल. आणि हे आंदोलन, हा संघर्ष भाषा, संस्कृती आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी झालं. अशा वेळेला भारतीय जनता पक्षाचा विजय होताच, तर त्यांच्याबरोबर अन्य जे दोन लोक आहेत त्यांचा विजय होतात. <clears throat> महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मराठी बोलायचं नाही अशा धमक्या दिल्या जातात, मराठी खपवून घेतलं जाणार नाही अशा धमक्या दिल्या जातात, मराठी माणसांना ठार मारण्याच्या आणि मराठी माणसाला उचलून आणण्याच्या धमक्या दिल्या जातात. आणि या राज्याचे होणारे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे सहन करतायत. ही अत्यंत लाजिरवाणी आणि दुर्दैवी गोष्ट आहे.
आता आपण पाहिलं की संजय राऊतांनी काय सांगितलं. संजय राऊत हे आज का बोलले, तर काल त्यांचे जे गटप्रमुख आहेत किंवा पक्षप्रमुख आहेत किंवा ठाकरे सेनेचे सर्वेसर्वा आहेत uddhav thackeray, त्यांनी हिंदुत्वाची कास धरायला सुरुवात केली आहे. आता हा जो हिंदू वोटर आहे तो जो ठाकरेंकडून दूर गेलेला आहे, भाजपकडे गेलेला आहे, तो पुन्हा ठाकरेंकडे येणार आहे का? तो येण्यासाठी त्यांच्याकडे काय कार्यक्रम आहे हे सुद्धा अजून गुलदस्त्यात आहे. आता या मुंबई जिंकण्यासाठीच्या प्रक्रियेमध्ये ठाकरेंनी जे पाऊल उचललंय, मुंबईमध्ये एकूण 36 मतदारसंघ आहेत. या 36 मतदारसंघांसाठी 18 निरीक्षक नेमलेले आहेत. या 18 निरीक्षकांमध्ये संजय राऊतांचे बंधू सुनील राऊत यांचाही सहभाग आहे आणि uddhav thackeray यांचे स्वीय सचिव असलेले आमदार असलेले मिलिंद नार्वेकर यांचाही समावेश आहे. यातल्या नार्वेकरांकडे 2 कळीचे मतदारसंघ देण्यात आले आहेत, एक शिवडी आणि दुसरा माहीम. त्याचप्रमाणे सुनील प्रभू आहेत, सुनील शिंदे आहेत, असे अनेक लोक आहेत की ज्यांच्या 18 लोकांकडे ही मुंबई सोपवण्यात आलेली आहे. हे 18 लोक काय करणार, तर हे 18 लोक एक निरीक्षक 2 मतदारसंघांमध्ये जाणार. म्हणजे उदाहरणार्थ सुनील राऊत हे 2 विधानसभा मतदारसंघांमध्ये जाणार, तिथल्या शाखांमध्ये ते बैठका घेणार आणि ह्या बैठकांमध्ये गटप्रमुखांपासून महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना तिथे बोलवलं जाणार. एका विभागामध्ये किंवा एका शाखेच्या अंतर्गत साधारण 150 ते 200 गटप्रमुखांची संख्या असते आणि त्या सगळ्यांकडून चर्चा करून त्यांच्या चर्चेतून नेमकं काय अभिप्रेत आहे, कोणतं नाव समोर येतंय, असं सगळं पाहिलं जाणार आहे. uddhav thackeray यांनी 2002 पासून मुंबई महानगरपालिकेचा कारभार शिवसेनेचे कार्याध्यक्ष म्हणून बघायला सुरुवात केली आणि आजपर्यंत ते मुंबई महानगरपालिकेवर, त्यातल्या टेंडरांवर, त्यातल्या निविदांवर, त्यातल्या विकास कामांवर आणि सोयी सुविधांवर स्वतःची घट्ट मान रोवून बसलेले आहेत. त्यानंतर त्यांचे उत्तराधिकारी होऊ पाहणारे आदित्य ठाकरे हे देखील मुंबई हाच आपला बेस आहे असं म्हणून काम करतायत. आता या सगळ्या गोष्टी होत असताना मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीतली एक निरीक्षणाची गोष्ट मी आपल्याला सांगतो. आता सध्या काय परिस्थिती आहे, एकूण 94 नगरसेवक मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेच्या ठाकरे आणि संयुक्त शिवसेना अशा पद्धतीत ते निवडून आले होते. या 94 पैकी आता 64 नगरसेवक हे शिवसेनेकडे म्हणजे ठाकरेंकडे राहिलेले आहेत. 34 नगरसेवक जे आहेत किंवा 30 नगरसेवक आपण म्हणू, 30 नगरसेवक हे शिंदेबरोबर गेलेले आहेत. आता या 30 नगरसेवकांना शिंदे तिकीट देणार की नाही देणार वगैरे ते आपल्याला कामाख्या देवीच्या मंदिरातच कळू शकेल. पण जे 64 लोक राहिलेले आहेत या 64 लोकांना ठाकरे पुन्हा रिपीट करणार आहेत का की नाही करणार आहेत हे जे निरीक्षक नेमलेत ना त्यातून कळू शकणार आहे. आणि या निरीक्षकांनी जाऊन खाली चर्चा करायची आहे, विभागामध्ये काय चाललंय, कोणाबद्दल राजी नाराजी आहे. पण इथे प्रश्न एकच आहे की हे इथपर्यंत सगळं पारदर्शी केलंय ठाकरेंनी, त्याबद्दल त्यांचं कौतुक करायला हवं. कारण बघा, संघटना कशी घुसळवायची हे शिवसेना प्रमुखांनी नीट आपल्या सहकाऱ्यांना किंवा आपल्या नेत्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना नीट समजवलेलं आहे. पण त्या समजवण्याची गेल्या काही वर्षामध्ये मातोश्रीमधली जी काही चांडाळ चौकडी आहे त्यांनी अक्षरशः माती केलेली आहे. आता ही जी सगळी नावं पुढे येणार आहेत, ही पुढे येणारी नावं खरंच निवडणुकीसाठी पात्र ठरणार आहेत का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. आता ह्याचं कारण काय, तर आत्ताच्या या मागच्या विधानसभेच्या निवडीच्या वेळेला सुद्धा ठाकरेंकडून किंवा मातोश्रीकडून उमेदवार निवडीमध्ये गोंधळ घातला गेला हे स्पष्ट आहे. आणि कुर्ल्यासारखा जो मतदारसंघ आहे की जिथे मंगेश कुडाळकर हे डेंजर झोनमध्ये होते, तिथेही चुकीच्या उमेदवाराच्या मागे उभं राहिल्यामुळे किंवा ती चुकीची उमेदवारी दिल्या गेल्यामुळे तिथे मंगेश कुडाळकर हे तिसऱ्यांदा आमदार होऊ शकले. हे मी आपल्याला एक उदाहरण सांगितलं. अशी अनेक उदाहरणं राज्यभरात आहेत आणि ती उदाहरणं वेळोवेळी किंवा तपशीलवार मी आपल्याला सांगू शकेन. पण आत्ता या सगळ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या कामाला लागलेलं असताना जर ठाकरेंनी हिंदुत्व घेतलं तर काँग्रेस त्यांच्याबरोबर जाणार आहे का? याचं उत्तर आपण सुज्ञ आहात, आपल्याला माहिती आहे. आणि मग जर हिंदुत्व त्यांनी बरोबर घेतलं तर आता भाजपकडे गेलेला हिंदू वोटर हा पुन्हा ठाकरेंकडे येणार आहे का? तर त्याचंही उत्तर आपणच जाणू शकता. कारण हिंदुत्व आक्रमकपणे आणि बटबटीतपणे कसं जगासमोर मांडायचं याची उत्तम प्रयोगशाळा कुठे सुरू आहे हे मी आपल्याला सांगण्याची गरज नाही. आता या सगळ्या गोष्टींचा आधार जर आपण घेतला तर यंदा जे 64 नगरसेवक आहेत त्यापैकी म्हणजे शिवसेनेच्या आत्तापर्यंतच्या म्हणजे ठाकरेंच्या कार्यकाळाचा जर आपण आढावा घेतला 2002 पासून आता 2024 पर्यंत, तर प्रत्येक वेळेला 60% नगरसेवक हे नव्यानं निवडून येतात असं आपल्याला दिसतंय. आता यंदा ही जी अख्खी मुंबई महानगरपालिका आहे ती आदित्य ठाकरे यांच्या हाती सोपवली जाण्याचे संकेत मिळत आहेत. कारण uddhav thackeray यांना आपल्या हाती असलेला कारभार हा हळूहळू आदित्य ठाकरेंकडे सोपवायचा आहे. आपल्या शारीरिक अडचणी किंवा पक्षीय गरज आणि संघटनेवर आदित्य ठाकरे यांची घट्ट मांड बसवण्यासाठीची प्रक्रिया ही शिवसेनेने सुरू केलेली आहे. त्यामुळे येणारी महानगरपालिका ही जुने आणि नवे यांचं जरी कॉम्बिनेशन असली तरी त्यावर आदित्य ठाकरे यांची अगदी ठसठशीत छाप असेल, इतका संदेश काल मातोश्रीवरच्या बैठकीतून देण्यात आलेला आहे. पण हे जे हिंदुत्व आहे, हे हिंदुत्व आता कोणाचं असणार आहे? नरेंद्र मोदींचं असणार आहे की उद्धव ठाकरेंचं असणार आहे? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं असणार आहे की भाजपचं असणार आहे? याचा फैसला मुंबईकर लवकरच करतील. पण त्याआधी मराठी माणूस, मराठी मुंबई आणि हिंदुत्व या अजेंड्यावर पुन्हा शिवसेना येऊन पोचलेली आहे. आणि ते जो त्यांचा जुना कार्यक्रम आहे, जुना अजेंडा आहे, तोच आता नव्याने मांडायला ठाकरेंनी सुरुवात केली आहे. हा जुना फॉर्म्युला नव्या बाटलीत टाकण्याचा जो काही प्रयत्न आहे ठाकरेंचा, हा यशस्वी होईल असं आपल्याला वाटतंय का? आता इतकं राक्षसी बहुमत हाताशी असताना राज्यात बसलेलं भाजप किंवा महायुतीचं सरकार महायुती आता ती फक्त नावापुरता राहिली आहे असंही म्हणायला खूप मोठा वाव आहे, कारण शिंदे आणि पवारांना फारसं काही स्थान भाजप देत नाहीये आणि देणार नाहीये. मग अशा भाजपच्या समोर नेमका ठाकरेंचा निभाव लागणार आहे का? का इतक्या मोठ्या डायनोसॉर सारख्या भाजपला ठाकरेंचे मावळे पुरून उरणार आहेत? आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये आपलं मत संसदीय शब्दांमध्ये आणि कमीत कमी शब्दांमध्ये लिहून आम्हाला आवर्जून कळवा. आपल्या मताचा आणि मुद्द्याचा नक्की आदर केला जाईल. मित्र हो, असेच काही महाराष्ट्राच्या राजकारणातले, मुंबईच्या राजकारणातले, समाजकारणातले व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.